नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे याचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. देशभरात येत्या काळात राज्यसभेच्या 12 जागांसाठी पोटनिवडणूक होणार आहे. या जागांसाठी मतदान 3 सप्टेंबर रोजी होणार, तर मतदान संपल्यानंतर लगेच मतमोजणी होणार. यामध्ये महाराष्ट्रातील 2 जागांचा समावेश आहे. छत्रपती उदयनराजे भोसले आणि पियुष गोयल हे दोघे लोकसभेवर निवडून आले गेलेले राज्यसभेच्या 2 जागा रिक्त झाल्या आहेत, तर त्या जागांवर आता निवडणूक होणार आहे. या जागांसाठी सध्या इच्छुकमध्ये रस्सीखेच पाहायला मिळत आहे. तर एक जागा पाहायला तर भाजपाला तर एक जागा आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला एक जागा मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे येत्या काळात या दोन पक्षात चुरस पाहायला मिळणार आहे. भाजपाकडून माजी केंद्रीय रावसाहेब दानवे तर रासपचे नेते महादेव जानकर यांचे नाव सुद्धा चर्चेत आहे. तर दुसरीकडे अजित पवार गटाकडून छगन भुजबळ, साताऱ्याचे नितीन पाटील यांचे नाव सुद्धा चर्चेत आहे. तर परभणी लोकसभा मतदारसंघातून महायुतीकडून उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे नाव नेतृत्वामध्ये आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.